आज मला जेवण करायला जाम बोर झालंय, काहीतरी मस्त असं बाहेरून मागवूया असं म्हटलं की लगेच आपल्याला ऑनलाईन फूड ॲप्सची आठवण होते. आपल्याला हवं ते हवं तेव्हा आणि हव्या त्या हॉटेल्स आणि कॅफेजमधून ह्या ॲप्सद्वारे जेवण मागवता येतं आणि घर बसल्या आपण या स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद मनसोक्त घेतो. पण तुम्हाला या स्वादिष्ट मेजवानीची घर बसल्या पर्वणी देणाऱ्या ॲपपैकी एक ॲप म्हणजे Swiggy. हे भारतात सर्वात पहिलं लॉन्च झालेलं फूड डिलिव्हरी ॲप आहे. एका फ्लॉप प्लॅन नंतर निर्माण झालेल्या या Swiggy ॲपबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आजकालच्या डिजिटल टेक्नॉलॉजीच्या काळात सर्व काही अगदी सहजतेनं आणि घर बसल्या मिळतं. मग ते भाजी असो, किराणा असो किंवा अगदी गरमागरम जेवण असो. जरा कंटाळा आला की मोबाईल घ्या आणि करा ऑर्डर. साधं घरातलं दूध संपलंय आणि ते आणायला सांगितलं की आपला पहिला शब्द असतो जायला कशाला पाहिजे, पटकन स्विगी करते. हे सगळं दृश्य तर आपल्याला घरोघरी सर्रास पाहायला मिळतं. एक काळ असा होता जेव्हा लोकांना जेवणाच्या साध्या ऑर्डरसाठीही बाहेर जावं लागायचं, पण स्विगीनं हे सर्व काही बदलून टाकलं. पण मुळात स्विगी या ॲपचा जन्म एका अयशस्वी प्लॅनपासून झाला होता. तर ही गोष्ट आहे श्रीहर्ष मजेटी यांची. त्यांचे वडील एक रेस्टॉरंट चालवायचे आणि त्यांना हा बिझनेस एक्सपांड करायचा होता. लहानपणापासून वडिलांना बघत मोठ्या झालेल्या श्रीहर्ष मजेटी यांच्या मनात सुद्धा आपण काहीतरी करावं असं वाटायला लागलं होतं. श्रीहर्ष मजेटी हे बिट्स पिलानी आणि I I am मधून शिक्षण पूर्ण केल्यानंतर लंडनमध्ये एका बँकेत जॉब करायला गेले. पण लंडनमध्ये बँकेत नोकरी करताना त्यांचं मन काही रमत नव्हतं, म्हणून भविष्याचा कोणताच प्लॅन न करता ते लंडनमधील जॉब सोडून भारतात परत आले. त्यावेळी सुरू असलेलं रेडबस हे ॲप पाहून आणि त्याची प्रगती बघून श्रीहर्ष मजेटी खूपच आश्चर्यचकित झाले आणि त्यांच्या पण मनात आपणही ई कॉमर्स क्षेत्रात काहीतरी करावं असा विचार सतत घोळत होता. आणि त्यातून नंदन रेड्डी या बिट्स पिलानीच्या जुन्या मित्राच्या मदतीनं त्यांनी नवनवीन बिझनेस आयडिया शोधायला सुरुवात केली. त्यावेळी अनेक ई कॉमर्स कंपन्या या सुरू झाल्या होत्या आणि त्याची ग्रोथ सुद्धा झाली होती. जशा की ॲमेझॉन, फ्लिपकार्ट या कंपन्या त्या सुद्धा वेगाने ग्रो होत होत्या आणि ते त्यांची डिलिव्हरी सुद्धा स्वतः मॅनेज करत होत्या. पण ज्या पद्धतीत डिलिव्हरी मॅनेज होणं अपेक्षित होतं ते त्या पद्धतीने होत नव्हतं. त्यावेळी अनेक लॉजिस्टिक कंपन्या टेक्नॉलॉजीचा योग्य तो वापर करू शकत नव्हत्या, ज्यामुळे अनेक शिपिंग रिलेटेड प्रॉब्लेम्स क्रिएट होत होते. आणि या सगळ्यावर उपाय म्हणून श्रीहर्ष मजेटी आणि नंदन रेड्डी यांनी या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन काढण्याचं काम करायला सुरुवात केली आणि ऑगस्ट दोन हजार तेरामध्ये बंडल नावाची लॉजिस्टिक सर्व्हिस सुरू केली. पण अचानक ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट सारख्या कंपन्यांनी स्वतःची डिलिव्हरी सर्व्हिस सुरू केली, ज्यामुळे त्या दोघांनी एवढ्या मेहनतीनं सुरू केलेली बंडल नावाची लॉजिस्टिक सर्व्हिस एका वर्षातच बंद पडली. पण हा प्लॅन फ्लॉप होऊनही ते थांबले नाहीत.
नवीन आयडियाच्या शोधात असताना बदलत चाललेल्या टेक्नॉलॉजीकडे त्यांचं लक्ष गेलं आणि दोन हजार चौदामध्ये नंदन रेड्डी आणि श्रीहर्ष यांच्या लक्षात आलं की फूड डिलिव्हरी क्षेत्रात मोठा बदल होऊ शकतो, ज्याचं काम ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीत होईल. कारण त्यावेळी झोमॅटो आणि फूड पांडासारखे ऑनलाईन फूड ॲप होतेच, पण ते फूड डिलिव्हरी करायचं काम करत नव्हते. ते काम स्वतः हॉटेल्सना करायला लागायचं. आणि हाच मुद्दा लक्षात घेऊन त्यांनी घरपोच डिलिव्हरी लोकांना कशी मिळेल त्या पद्धतीत ॲप लॉन्च करायचं ठरवलं आणि भारतातलं सर्वात पहिलं फूड डिलिव्हरी ॲप त्यांनी सुरू केलं, ते म्हणजे swiggy. मुळात त्यांच्यासाठी हे काम काही कठीण नव्हतं, कारण बंडल सारख्या लॉजिस्टिक सर्व्हिसवर त्यांनी अनेक वर्ष काम केलं होतं. परंतु या सगळ्यात लोकांना जवळच्या रेस्टॉरंटचं जेवण घरपोच मिळावं यासाठी त्यांना टेक्निकल प्लॅटफॉर्मची आवश्यकता होती. आणि एक दिवस राहुल जेमिनी यांच्याशी त्यांची ओळख झाली, जो मिंत्रामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर होता आणि जो कोडिंगमध्ये सुद्धा एक्सपर्ट होता. आणि त्यांनी स्विगीचा टेक्निकल प्लॅटफॉर्म तयार केला आणि ऑगस्ट दोन हजार चौदामध्ये त्या तिघांनी मिळून बंगळुरूमध्ये swiggy हे ॲप तयार केलं. सुरुवातीला फक्त सहा डिलिव्हरी बॉईज आणि पंचवीस रेस्टॉरंटसह हा व्यवसाय सुरू झाला आणि काही महिन्यातच त्यांनी पाचशे रेस्टॉरंटशी भागीदारी साधली. आता तर त्यांना कुठे थांबायची गरजच नव्हती, कारण स्विगीच्या यशाची गती ही वाढतच गेली आणि आज swiggy ही जवळजवळ एक्क्याऐंशी हजार कोटींची कंपनी आहे. म्हणतात ना, अपयश हीच यशाची पहिली पायरी असते, असंच काहीसं swiggy सोबत झालं. पण त्यांनी कुठेच हार न मानता यश मिळवून दाखवलंच. या swiggy ॲपची स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.